हाय, आलोय आम्ही घराच्या पाठीमागे, तुम्हाला दाखवते आमचा आळू वगैरे. हे बघा आमचा आळू कसा भारी फुललाय बघा ना. पावसापासून खूप छान आलाय. आळूची पानं आहेत ती खूप म्हणजे खूपच मस्त आहे ती, हिरवी हिरवी गार आहेत नुसती. त्याला पाणी वगैरे इकडून टाकीचं येतं ना, त्याच्यामुळे छान फुललेत. आणि इकडं केळी आहे, घड बघा ना किती छान आलाय केळीला, दाखवते तुम्हाला. हा बघा केळीचा घड आहे. कच्ची केळ आहेत बाबू, हे केळ खायचं बोलते मला. कच्ची आहेत केळ ना अजून. मस्त झाड आहेत अजून पण, तिकडं पण येतील केळं. अजून काय काय आले नाही. ते एक आलता त्यात तो तोडला का डास. डास पण आहेत इकडं, पावसामुळे खूपच जास्त डास झाले. हे आमचं शेवग्याचं झाड आहे, शेवगा आहे हा, कसं वाटतंय. आणि इकडं आहे ते हादग्याचं मोठं, एकदम खूप मोठं झालं. त्याला मधनं कट केलं असतं ना तर असं कडून एक फुटलं असतं, पण केलंच नाही. आणि इकडं आहे चिक्कू, थांब आपण बघू पिकलाय का. हा बघा, हे बघा चिक्कूचं झाड आहे, कसं वाटतंय भारी, हिरवं हिरवंगार आहे नुसतं. चिक्कू पिकलाय का बघते ह्याला एखादा खायला. पिकतच नाही पटकन, खूप दिवस लागतो याला पिकायला पण. आणि ह्यांना सारखं लागते, मम्मा चिक्कू पिकलाय का ना मम्मा पेरू पिकलाय का. खूप मस्त झाड आहे, खूप चिक्कू लागतात याला, पण ह्या वेळेसच काही लागलं नाही. म्हणजे आता गेल्या वर्षीपासून तर लागायला सुरुवात झाली त्याला चिक्कूला. बाबू नाही की रे पिकला चिक्कू. थांब त्या झाडाला बघू दे. आमचे तीन झाडं आहेत. तिकडं पेरूचं झाड आहे, ते फुटलंय जरा, ते छटलं होतं आणि ते फुटलंय मग आत्ताशी. ते चिक्कूचं आहे पण त्याला पिकलंच नाही अजून चिक्कू. आणि ह्याला तर पाहिजे, नाही पिकला अजून, पिकलेच नाहीत अजून. आता रडल बहुतेक हा. कुठून देऊ मग आता, पिकलाच नाही तर. आप्पा गेलेत फलटणला, आज देवपूजा असते आमची, प्रसाद वंदन, त्याच्यासाठी गेलेत. आमचे म्हणजे आम्ही आषाढी एकादशी वगैरे काही धरत नाही ना, आमचा मानभव पंथ असल्यामुळं आज आमची देवपूजा वगैरे असते, प्रसाद वंदन असतं, ते प्रसाद वंदन करायला जातो आम्ही. पण आता या ह्या वेळेस काय झालं, यांना काम एकदमच पेंडिंग होते दोन चार कामं, त्याच्यामुळं मग हे गेले कामावरती ना, मला पण नाही जायला भेटलं. मी नाही आत्तापर्यंत चुकवलं, पण ह्या वेळेस चुकलं. आणि एस टीने पण गेले असते, पण आता पंढरपूरला जाणाऱ्या गाड्या भरपूर आहेत, त्याच्यामुळे गाडी थांबत नाही आणि गर्दी पण खूप असते. आज पंढरपूरला जाणाऱ्या गाड्या असतात त्याच्यामुळं, आणि खूप लोकं जातात ना पंढरपूरला, त्याच्यामुळे मग आम्हाला फलटणला पण जायला गाडी नसते आणि गर्दी असल्यामुळे मग मला बोलले की नको जाऊ पोरं वगैरे घेऊन, बघू नंतर जाऊ एखाद दिवशी. मग जाऊ दे म्हणलं, राहू द्या, जाऊ नंतर आता काय.
तर इकडे सीताफळाचं झाड दाखवायचं आहे आपल्याला. हां ईशा, इकडं आमचं सीताफळाचं झाड, सीताफळ आहे, सीताफळ सीताफळ. वा कसं वाटतंय. त्याला अजून सीताफळाचं आले नाही ते. इकडं नारळ वगैरे आहे, तिकडं त्यांनी भाजीपाला लावलेला आहे. किती मस्त दिसते बघा हे झाड. पेरू बघूया आपण पिकलाय का. चल पेरू दिसते पिकलेला एक, तुला देते पेरू. पेरू तू पिकलाय का रे? हे बघा पेरूचं झाड आहे आमचं, लहानच आहे अजून, थोडंसं दिसतोय गं तसं पेरू. धर आता असू दे खा. हे बघा पेरू खूपच लहान आहे, झाडच लहान आहे त्याच्यामुळे पेरू पण लहान. इकडं नारळ आहेत, सगळीकडं लावलेत नारळ. हे रान खणून ठेवलंय, आता इथं चवळी वगैरे करायची आहे. थोडासा भाजीपाला, वांगे, टोमॅटो, बटाटे, काही सॉरी बटाटे नाही इथं येत, मुळा वगैरे करायचा आहे. मस्त आहे का नाही? भारी वाटतं इकडं वातावरण. तिकडं खाली मका केली आहे, ते पण खाली पण आमचंच रान आहे. हम्म, हो हम्म. हो तुरट आहे जरा पेरू. हे बघा मका इकडं आमचीच आहे मका, मस्त वाटते का नाही? किती छान लाईनीनेच उगवली आहे. वारं सुटलंय भारी, नारळ मस्त आहे. हे कसं रे झालं, छान वाटतंय का गळ्यातलं पण माझं? आणि नवीनच. चालतंय मग, बाय बाय. भेटू ना भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचे असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. कसं काय भारी वाटतंय. Bye bye.